आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुणे परिसरात सायबर फसवणुकीसाठी लागणारे बँक खात्याचे रॅकेट चालवणाऱ्या झारखंड, गुजरात, ओडिसा येथील 6 आरोपितांना सायबर पोलीस स्टेशनकडून अटक. सायबर पोलीस स्टेशनकडील गुन्ह्यामधील फिर्यादी यांना वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून आरोपी यांनी online WhatsApp group, future outlook group व VIP 37 या ॲप्लिकेशनची पाठवलेल्या लिंकवरून त्यांचे AD BIR capable application download करण्यास सांगून त्यांच्या मार्फतीनं वेगवेगळ्या बँक अकाउंटला एकूण 7,60,000 रुपये ऑनलाईन भरायला लावून ती रक्कम परत न देता तक्रारदार यांची ऑनलाईन आर्थिक फसवणूक केली. म्हणून सायबर पोलीस ठाणेस गुन्हा रजिस्टर नंबर 05/2025 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस हवालदार खरात यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की शुभम मोहन लोंढे, वय वर्ष 24, राहणार गोसावी नगर, राम मंदिर जवळ, पाटील नगर, चिखली, पुणे हा सायबर गुन्ह्यासाठी वापरण्यात येणारं बँक अकाउंट देण्याचं काम करत आहे. सदरच्या बातमीची खातरजमा करून शुभम लोंढे यास चौकशी कामी ताब्यात घेतले असता त्यांनी सदरच्या गुन्ह्यातील अकाउंट हे सॅम उर्फ डेव्हिड याला दिले असल्याचं सांगितले. सॅम उर्फ डेव्हिड हा 2 वर्षापासून भारतातील विविध ठिकाणच्या अकाउंट धारकांशी टेलिग्रामद्वारे संपर्क साधून त्यांना प्रलोभन दाखवून त्यांचं अकाउंट त्यांच्यासोबत काम करणाऱ्या कंबोडिया येथील मुख्य आरोपीस देत असे अशी माहिती मिळाली. सॅम उर्फ डेव्हिड याचा शोध घेतला असता तो 15 ते 20 पेक्षा जास्त मोबाईल नंबर वापरत असल्याचं दिसून आले. 15 ते 20 मोबाईल नंबरचे अनालिसिस केले असता तो गोवा इथं असल्याचे व तो भारतभर फिरत असल्याचं दिसून आले. दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी पुणे इथं येणार असल्याची माहिती मिळाली. त्या माहितीवरून सॅम उर्फ डेव्हिड याचा शोध घेतला असता तो हिंजवडी भागात मिळून आला. त्याचं खरं नाव आरोपी सॅम उर्फ डेव्हिड उर्फ संबिंद कुमार श्रीपती नायक, वयवर्ष 22, राहणार D 112, sector number 14, Rourkela, Odisha 769009 असं असल्याचं निष्पन्न झालं. सदरची कारवाई माननीय विजयकुमार चौबे, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, माननीय डॉक्टर शशिकांत महावरकर सह पोलीस आयुक्त, माननीय वसंत परदेशी अपर पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, संदीप डोईफोडे पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय डॉक्टर विशाल हिरे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रविकिरण नाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण स्वामी, पोलीस उपनिरीक्षक सागर पोमन, पोलीस उपनिरीक्षक वैभव पाटील, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश कातकाडे, पोलीस अंमलदार हेमंत खरात, दीपक भोसले, श्रीकांत कबुले, विशाल निशित, स्वप्नील खनसे, सुभाष पाटील, नितेश बिचेवार, अतुल लोखंडे, प्रिया वसावे, प्रीतम भालेराव, सरिता तुपे, धरती वाडेकर, ईश्वरी अमरे, गोणिका चित्तेवार, महेश मोटकर, सूरज शिंदे, टेकाळे, सुरंजन चव्हाण, दीपाली टोपे, दीपाली चव्हाण सर्व नेमणूक सायबर पोलीस ठाणे यांच्या पथकानं केली आहे.
पिंपरी चिंचवड पोलीस कमिशनरेटचे सायबर पोलीस स्टेशनने इंटरनॅशनल सायबर फ्रॉड सिंडिकेट से निगडीत त्यांच्या इंडियामधला मेन हँडलर सॅम उर्फ डेव्हिड याला अटक केलेलं आहे. त्याच्याबरोबर सॅमचे 5 आणखी साथीदार यांना अटक करण्यात आलेले आहेत. 5 पैकी 2 सायबर फ्रॉडस्टर झारखंडचे, एक गुजरातचा, एक नाशिकचा आणि एक स्थानिक आहे. त्यांच्याकडून प्राप्त जे म्यूल अकाउंट आहे त्याच्यावरून त्यांच्यावर एकूण 102 सायबर फ्रॉडचे केसेस दाखल आहेत असा दिसून येत आहे. सर्व लोकांना हा आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी इन्व्हेस्टमेंट फक्त सेबी अप्रूव्ड, सेबीचे मान्यता प्राप्त एजन्सीज आणि त्यांचे ऑथोराइज्ड वेबसाइट्स आणि ॲप्स त्याच्यावरच कराव्यात. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय के साइबर पुलिस स्टेशन ने इंटरनेशनल साइबर फ्रॉड सिंडिकेट से संबंधित भारत में उनके एक प्रमुख हैंडलर डेविड उर्फ सैम उसे अरेस्ट किया है. डेविड उर्फ सैम के साथ 5 उसके और सहकारी हैं, उनको भी अरेस्ट किया गया है. ये सभी जो 5 साइबर फ्रॉडस्टर हैं उसमें से 2 झारखंड के, एक गुजरात का, एक नासिक का और एक स्थानिक है. इनके पास जो म्यूल अकाउंट प्राप्त हुए हैं उससे ये जानकारी मिल रही है कि इनके ऊपर कम से कम 102 साइबर फ्रॉड के केसेस दाखिल हैं. शेयर मार्केट में इन्वेस्टमेंट करने वाले सभी नागरिकों से यह आह्वान किया जा रहा है कि कृपया करके आप सेबी अप्रूव्ड एजेंसीज और उनके वेबसाइट्स और एप्लीकेशंस उस पर ही अपना इन्वेस्टमेंट करें. किसी प्रकार के झांसे में नहीं आए, किसी प्रकार के लालच में नहीं आए और जो सेबी अप्रूव्ड एजेंसीज है और उनके जो ऑथेंटिक वेबसाइट्स और एप्लीकेशंस हैं उसके जरिए ही आप अपने इन्वेस्टमेंट करें.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.